सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर सकाळचे वाजलेत बरोबर 8:45. तर म्हटलं व्हिडिओची सुरुवात मळ्यातच करावी. भरपूर असा पाऊस झाला होता आणि मुगाच्या शेंगासुद्धा आपल्या तोडायला आलेत. तर आई बोलल्या की मी सुद्धा मुगाच्या शेंगा बघायला येणार आहेत, म्हणजे कसं आलेत, काय आलंय आणि किती पाऊस झाला किती नाही हे पण कळणं गरजेचं आहे. तर एका आत्यानं घेतलंय मुगाच्या शेंगा तोडण्यासाठी. तर मी आणि आत्या दोघे मिळून मुगाच्या शेंगा तोडणार आहे. तर आधी मी विचारून घेणार आईना, कारण की आईना काय आणलं ते सांगते. मुगाच्या शेंगा मी पहिल्यांदा तोडणार आहे. तर कशा पद्धतीच्या, कुठं म्हणजे केवढा कलर आल्यानंतर अगदी वाळलेली हिरवी कशी तोडायची हे विचारून मुगाच्या शेंगा आपल्या तोडायच्या आहेत. आणि सगळं प्लॉट आपला मुगाच्या शेंगा काढायला आलेत. तर लगातार लगातार आपल्या मळ्यातले कामं चालू आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, भरपूर असं आज पण आभाळ आलं आहे. तर थोडंसं निम्मं जरी आवरलं तर लय झालं म्हणते मी. तर सगळं आवरून घ्यायचं. बघू आता आईला विचारते कुठलं तोडायचं कुठलं नाही. चप्पल काढा आई, चप्पल रुतते बघा.
काय म्हणते?
तर अशा पद्धतीचं आत्यानं तोडलेत. ही चालतंय असं ना?
एखाद्या चालते.
चला चला तर मी पण पटकन आता वटा बांधायचा आणि कामाला लागायचं, त्याशिवाय आवरणार नाही. भीतीदायक वातावरण झाले पावसामुळं. वाकून वाकून असं साडीचा वट्टा करायचा आणि असे मुगाच्या शेंगा आमचे बघा हे असे तोडणं चालू आहेत. तर ही बघा गाबोळे आहेत. तर असे सुद्धा मुगाच्या शेंगा तोडून घेतले. तर ठिका आणले आणि असं साडीचं चिंदी आणले, त्याच्यावर टाकायचं तिकडचं काय.
त्या शेंगा दावा, त्या शेंगा दावायच्या.
तर आई पण आमच्या थोड्या तोडू लागल्या. बसा म्हणलं थोडंसं निवांत, कारण की एकसारखं आपलं वाकायचं. आणि दुसरी गोष्ट का, लगातार पाऊस पडल्यामुळं कुजल्यागत झाले शेंगा. आई हे जे जे नवीन नवीन यायची शेंगा आहेत बघा, पावसानं बघा कसं मार खाल्ले का नाही,
ही रोग पडलाय.
रोग पडलाय ना. बघा की किती नुकसान झालं पावसाने. ह्या नेमकं शेंग काढायला यायला आणि रोग पडायला. हे बघा असे शेंगा आहेत, तर काढायचं. तर अर्धा अर्धा आम्ही आवरले. तर चला ह्या ठिक्यामध्ये हे जे माझा वटा आहे तर हे आता आम्ही जमा करतोय ह्या ठिक्यात. या सकाळपर्यंत, सकाळी म्हणजे एक तास झालं तर एवढं तोडले.
मी बसत असल्यावर करते हो.
हां, लय वाकायचं व्हायला लय. तर बघा वाकून वाकून शेंगा तोडा लागायला. बसून तोडले की आवरत नाही, मग वाकून तोडले की जरा बरं पडतंय. जिथं दाट आहे तिथं असं तोडायचं चालू आहे. हे आई म्हणते ती एका पावसाने हे झाले, रोग पडलाय, नुकसान झालंय म्हणायचं की पावसानं मग. आणि नाही लवकर तोडलं की नाही पटकन असल्या उन्हाळ्यात चटकन ही उडून जाते, मूग मूग बाजूला राहते आणि नुसतं सालच ह्याची राहते बरं का. त्यामुळे पटपट तोडायचं. आणि वटा केला होता म्हणजे परत पाटी आणो, पाटी आणि वटा दोन्ही ह्याच्यानं तोडायचं चालू आहे माझं. तर एका जागी बसू नये म्हणून पाटी पण आणली मी. अशी शेंगा तोडायचं चालू आहे. ऊन पडलं बघा.
हा पडले की.
दारा धरलाय काय?
पाणी चालू आहे.
मकाला?
हम्म.
हा.
हम्म.
आईचं फुल ना फुलाची पाकळी चालू आहे काम तिथं का.
जाऊ दे, जाऊ दे, नादी लागली ते जाऊ दे.
नादी लागलं त्या. चला चालू चालू दे. पाऊस पडलाय पण आपल्या मळ्याकडे थोडंसं कमी पाऊस पडलाय, त्यामुळे मूगही तोडता येतं आणि ह्यांचे दारं सुद्धा चालू आहेत मक्याच्या पिकाला, कारण की आता कणसं येऊ लागले, त्यामुळे आता पाणी जास्त द्यावं लागतं. आणि हे बघा आपलं मूग किती छान असं पकलं गेलेलं आहे. तर आपल्या शेतकऱ्याचा काजू बदाम आहे बरं का हे. तर सीझन बाय सीझन खायला मिळतं अगदी ताजं ताजं असं मुगाच्या शेंगा.
तू इथे गावाकड,
नाही जाऊ,
गावाकड चल,
नाही जाऊ, शेंगा टाकतोय मग.
गावाकड चल.
घेऊन जा.
नाही जावा म्हणा आहे ना, शेंगा वाद घालल्या ते चटा चटा फुटायला ते इथं.
हा म्हणून जावा म्हणते वतून येते असं.
जरा ऊन लागलं तर फुटायला लागले.
हम्म.
हा मोटर चालू आहे,
बंद केलं आता.
घरी चाललाय काय?
हम्म.
मग थांबा, ही दोन ठिकी बांधून घेऊन जावा. मोठा पाल काढा,
काय आलं?
पालावर तळा घाला. काय म्हणते त्या दमरे आई
घ्यायला ते वाटा.
सगळं शिकायला एकच राहिलं होतं, ही पण करते. तर वटा केल्याशिवाय येत नाही, बसून बघितलं पाठी घेऊन आवरत नाही.
हम्म.
तर असं केलं का नाही येत आहे. आता आपण शेतकरीच आहे म्हणलं वटा बिटा गातोड सगळं शिकायचं. ठीक आहे, असं जर सोपं पडतंय चालायला बी घ्यायला बी. परत आलंय आता जाऊन टाकायचं पोत्या.
हम्म.
तुमचं बरं आहे, सोपं आहे दारं धरायचं.
होय चोप
जाते दाराला,
इथे किती वाका लागते आत्या इथं आपल्याला.
त्याच्यापेक्षा लय बेकार आहे जरा.
जाते दारा जाते का? मी इथे मी बसतो इथं, मग गोळा करतो मी.
इथं तुम्ही बसता मुगाला. हा तुम्ही मग तुमचं झालं असेल तर दारं तुम्ही एक सारं धरा, त्याशिवाय
ही बरं आहे, दाराच काम लय बेकार आहे.
हां जा, हां जा, जाते ठेवते आणि जा.
होत नाही. हा हा मी दारं धरते, तुम्ही असं वाकून काय जा.
हम्म.
कंबर काय म्हणते माहिती आहे? बास्कर बास्कर एवढी कंबर विर्या टाकल्याच्या वरच झालं हे.
हम्म.
मला वाटलं बसून तोडते ते काय.
नाही बसून बी
ही दोन ठिके ह्यांना दिले घरी. तर इथं बसले आता जेवायला. आमचा आईचा डब्बा. आत्या घ्यायतली भाजी, ही शेंगदाणा चटणी आणि ही लोणचं आहे, श्रेयाच्या आजीने दिलेलं आहे, छान लागतंय. आणि दिले.
भेंडी दिलीस का?
आणि इथं आई बघा तोंडी लावायला आपलं शेतकऱ्याचा काजू मेवा आहे खायला. तर आईनं आमच्या चटणी बिटणी काय आवडत नाही.
भेंडी देऊ का बायातली कधीच आणले?
नाही मी आणले भेंडी, तिखट लागेल म्हणून आम्हाला थोडंसं ह्याच्यामध्ये गुलाबजामुन आणले मी. निघता निघेना टोपण.
अशी मिरची
तर हे बघा, असं घरगुती आपलं गुलाबजामुन आणलेलं आहे. ही लागते आत्या. लोणचं आहे लोणचं.
ही काय कशाने दिल्या गावात.
हा, तर हे बघा, भरपूर असं आभाळ आलंय. संध्याकाळचे वाजलेत 4. अहो तिथलं आणायच नाही तुम्ही, भरपूर होते की. आता कडल जावं लागेल मला. हाय का? तर बघा, हे असे ठिक्के भरून घेतलंय. ह्यात थोडंसं आहे आणि दमायलागत झालंय, उरकण आहे. तर बघू निघाला काय. हा, एकट्याच घेतलेलं मी. तर चला, हे पहिलं भरून घेते, पावसाच्या अगोदर पटकन पॅक करता येईल. तर हे बघा, वातावरण अगदी जाम झालंय, भरपूर असं आभाळ आलंय वरती. ती किटली पाणी प्यायचं का तुम्हाला? हा,
काटकी आहे का बघ कुठं दुसरी.
केवढे मोठे का बारके?
बारकी काठी भोग पाडायला.
खोर काटे पाहिजे की मग.
कसं वाटतंय आता?
कसं वाटतंय म्हणजे? हा, पाऊस आल्यामुळे तुम्हाला मदत करते. हा, हो, येतो ना, किटली घेऊन या.
भाजी करताना मुगाची.
मुगाची भाजी करताना आलंय आठवेल मला आता.
हा.
आठवेल म्हणजे एवढं सुद्धा मूग नाश करणार नाही मी, माहित आहे तुम्हाला.
चला चला चला, पाऊस यायला लागलाय.
चला आवरा पटकन या. गरमी पण जबरदस्त गरमी आज. तर हे बघा, आपलं मूग आहे तिकडं. तर हे कॅनल आहे. तर कॅनल येऊन 10 वर्ष झाले, अजून सुरुवात व्हायचं काय पत्ता नाही. रानं तर आमची गेली. तर हे बघा, अर्धा अर्धा एकर रान गेलंय आपलं, पूर्ण तिथवर आपलं रान गेलंय आणि रानच तुकडं झालंय. बघा, हे इतकं रान सगळं वाया गेलं. तर काटेरे झुडपं हे आणि ते मग कसं मांढरं घेऊ काय मध्ये?
पांढरी घेऊन बसली का तुला?
येईल की, येईल की.
हा.
किटली तेवढं अडकवा गाडीला. येतंय येतंय, दोन हेल्पट कुठं करताय, घेऊन जाऊ. आणि सोमवारी महादेवाला धोत्राचं फुल मिळता मिळत नाही आणि सगळं धोत्राचंच आहे बा सगळे फुल. हे काय धोत्राचं तुम्हाला मी किती वेळा म्हणते, हे तर आहे, परत आपल्या तुरीमध्ये लय होते विहिरीपाशी. इथनं आणून द्या जाऊ का. फळ पण लागलंय, तर तुम्हाला दाखवते महादेवाला कुठलं फळ लागतंय आपलं. तर हे फुल लागतंय, हे पांढरं फुल आणि हे फळ आहे बघा. महादेवाला व्हायला एकदम महत्वाचं आहे हे. महादेवाला आवडतं हे फळ. हो का, हे धोत्राचं फळ. हो, तर मळ्यात कोण सुद्धा नाही, आम्हीच दोघं इथं. आणि ही आपली मका. तर ही मका ना कुसरी गवत आपण मोठं मोठं काढलं, जेव्हा परी ती मैत्रिणीबरोबर गेलती ना घरी, तेव्हा इथलं आपलं चाललं होतं खुरपण. तर छान. आणि ह्याने मेंढरं राखतेत ना, तेच बरोबर आहे. बघा, बऱ्याच मेंढरं येऊन खाऊन गेलेत. असं कसं रस्त्याकडेच मका नुकसान करते. एवढं लक्ष देऊन खाल्लंय बघा.
बघ लय खाल्लंय, ताटं मोडले, ती खाली पडले आणि एकाला दोन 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 कणसं निघालेत बाहेर. होय, ही कणसं मोठी येतात बघा, हाईट बघा केवढे आहे का नाही. तर कणसं यायला सुरुवात झाली. तर ती शेजाऱ्यांची मका तिकडची, तर ही आहे आपली मका. तर प्रत्येकाच्या बाजऱ्या वगैरे चांगलं बसलेत. चलो ते पुढे ठेवा टाकीवर, दमलं दारं धरून. काय मुगाची भाजी खाताना ही एक शेंग ज्यातली ते आहे ना मूग, एक सह वाया घालवायचं नाही. मला बसायला जागा आहे ना, बसते. होय ढकलूया जरा. बसू. जसं मळ्यातनं घरी आलो का तसं पाऊस लागलेला आहे आणि बऱ्यापैकी पाऊस पडतोय आणि पडलाय. आणि जे ठिके आणले होते मुगाचे ते आम्ही असंच ठेवलंय. तर संध्याकाळ ह्याला थोडं पसरून ठेवावं लागेल, नाही पसरलं तर ते धसधसून जाईल. शेवटी आईंचा अनुभव मोठा आहे, आईंना विचारून मी ते करणार आहे. आणि जे सकाळपासून मूग आम्ही तोडलं होतं तर आई दुपारी 2लाच घरी आलेल्या होत्या, ऊन पण भरपूर होतं आणि त्यांना जावं म्हटलं घरी. तर आईने घरी आल्यावर बसलं नाहीत बरं का. तर सईपरीच्या मदतीनं थोडंसं उन्हाला लावलं होतं पालावरती. परत पाऊस यायला लागला म्हटलं तर सईपरीला घेऊन परत ते घरामध्ये आलेत. ते कसं ठेवलं आहे तुम्हाला ते पण दाखवते. आणि भरपूर असं पाऊस पडतंय आणि तिथं लकी आहे बघा, त्या लकीबरोबर सईपरीचे तिथं खेळण्यात आलं आहे निवांत आपल्या पत्र्यामध्ये, पाऊस लागत नाही काय नाही. आणि तुम्हाला दाखवते वातावरण कसं आहे आजचा. हे बघा असं वातावरण आहे, बऱ्यापैकी पाऊस पडतोय, गार हवा सुटले. तर बघा, आणि तुम्ही म्हणताल ही गाडी कोणाची आहे, इथे एक गाडी आहे आणि आपल्या तिथं गार्डनच्या तिकडे गाडी आहे. मळ्यात पाऊस इतका पडलाय ना, जे ओढा आहे तिथं लोकांच्या गाड्या फसतील म्हणून आमचे जे काही दीर लोक आहेत तर इथं सेफमध्ये गाडी आणून ठेवलेले आहेत. आणि वातावरण बघा, आणि वरती आणखी म्हातारी आपली गरजते चांगली. आणि हे बघा तर सगळं असं मूग दिसायला दिसतं एवढं, तर असं आईने पसरून ठेवलेलं होतं. तर उन्हात जसं घाल तसं असं फुटतंय बघा, हे बघा फुटलंय. तर ह्याला चांगलं पाल वगैरे हातरून व्यवस्थित कडक ऊन द्यावं लागेल ह्या मुगाला. तर अशा पद्धतीने आम्ही तात्पुरतं तर आता घरात ठेवले सध्या. आज शनिवार आपला आठवडी बाजार आहे आणि बाहेर पाऊस येत आहे. ह्यांना म्हटलं थोडंसं थांबा, पाऊस कमी होते मग तुम्ही जा. तर पैंजण घेतलंय पहिल्या सोमवारी, तर दाखवायचं राहिलंच होतं. म्हटलं आज किती जरी मला कंटाळा आला काय जरी आला तर पैंजण दाखवावंच. आत्ताच येऊन चहा वगैरे घेतला, थोडंसं फ्रेश झाले. आणि बाहेर पण पाऊस पडतोय आणि मुगाच्या शेंगा थोड्याशा इकडे तिकडं आईने आधीच पसरून ठेवलं, ते एक बरंच झालं. तर माझ्यासाठी मी अशा डिझाईनचं पैंजण घेतलं. हे बघा, अगदी नाजूक पण नाही, धड असं जाड पण नाही, असं मीडियम ह्याच्यामध्ये आहे. थोडंसं उलटी डिझाईन आहे, उलटी डिझाईन तुम्हाला लगेच कळालं असेल. तर ह्याचे जे आहे ना, हे जे डॉट आहेत का, तर चैनीचे प्रत्येक असे असतात, हे का, हे असे असतात. पण मी पण सुरुवातीला घेताना फसले होते. तर ह्याची डिझाईन कसं सांगते तुम्हाला, लगेच ओळखायला येतं. जर हे आपले घुंगरं आहेत, ते घुंगराची साईड आहे खाली आणि हे वरचे जे आहेत डिझाईन ते वर आहेत जे गोल गोल आहे ते. तर हे बघा, अशी आहे माझी पैंजण. कसं दिसतंय आणि कसं वाटतंय हे असं नक्की मला सांगा बरं का, कसं दिसतंय. तर खूप चांदी महाग झाली बाबा, 980 रुपये, 81 रुपये असं प्रति तोळ्यानं घेतलेलं आहे. तर माझं 4 तोळ्याचं पैंजण आहे बरं का. सईपरीचं मात्र माझे पैंजण आणि सईपरीचे तुटके मुटके पैंजण, त्या पैंजणीच्या मोडीवरती दोघींना मी पैंजण घेतले. तर दोघींचं सेम टू सेम असं पैंजण आहे. तर हे बघा, असं डिझाईन आहे सई आणि परीच्या पैंजणचं. तर मी एकच एक नॉर्मल दाखवण्यासाठी पायातनं काढून घेतलेलं आहे. तर हे बघा, असं डिझाईन आहे. तर ह्यांना मात्र मी छान जाडजूड, जास्ती पण जाड नाही जास्ती पण असं बारीक नाही, ह्या पद्धतीचं घेतलंय. परीला पैंजण खूप आवडतं घालायला आणि ती आवडीने घालते सुद्धा. तर हे बघा, असं डिझाईन आहे. काय रे बा?
माझे स्केच कधी दाखवणार आहे?
दाखवायचे की. तर परीने खूप छान छान इतकं भारी स्केच केली ना, तुम्हाला मी ते एकदमच दाखवणार. सई परीचे पैंजण आणि माझं पैंजण कसं वाटलं ते सांगा. बागेत ना हे बघा, बारीक पाऊस तर चालूच आहे. सकाळी उमललेलं फुल आहे, थोडंसं आता कोमेजायला चालू झालंय. अजिबात कामाच्या नादात लक्ष गेलं नाही. बाहेर आले तर बघते पांढरे शुभ्र असे 6-7 फुलं लागलेले आहेत. खूप छान दिसतं, अगदी शोचं हे झाड आहे. तर माझं बघून परीसुद्धा आली बघायला. आणि बाहेर पाऊस आहे आणि घरात तर ऑलरेडी मूग भरपूर आहे शेंगा. म्हटलं आता ह्याला हवा खेळण्यासाठी कट्ट्यावरती काही इतका पाऊस लागत नव्हता, बारीक पाऊस चालू होता. तर ह्याला दोन्ही ठिक्यातनं मुगाच्या शेंगा आधी मोकळे करून घेतले. मोकळे करून घेतल्यानंतर ना म्हणजे थोडंसं असं पातळ पातळ जाडसारखं होईना असं मी पसरून घेतले, जेणेकरून त्याला बुरशी यायला नको. हाय असं जर मी ठिक्यात ठेवले असते ना आणि हा बाबा चला सकाळीच आपण हडकत घालू जर बोलले तर त्याला पूर्णपणे बुरशी आली असते आणि आतून गरम वाफ आली असते आणि पूर्ण शेंगा आपल्या खराब झाल्या असत्या. असो पाऊस पण यायला पाहिजे, त्याला काही नाही, फक्त इतकंच की काम थोडंसं डबल आपलं वाढून जातं. जसं की बघा आता मी इथं हडकत घातलंय आणि उद्या सकाळी परत मला मळ्याला जायचं आहे आणि उन्हाला लावून जायचं आहे. आणि मळ्यातली आणलेली भाजी बघा, तर तांदळाची भाजी आणि चिगळ्याची भाजी मिक्स आहे. एका ताईने कमेंट केलेली की भाजी आपण दाखवत जावा मळ्यातनं आणलेली, तर मी उद्या करणार आहे ही भाजी तव्यावरती सकाळी मळ्याला डब्याला नेण्यासाठी. तर मळ्यातल्या ताज्या भाज्या खूप असं छान लागतात. कसा वाटला आज मूग तोडणीचा आपला ब्लॉग?